नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा दोन तारखा ज्या भारतीय इतिहासाच्या दोन वेगळ्या पण अभिमानास्पद कहाण्या सांगतात. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. दोन दिवस, दोन स्थळं, पण देशभक्तीचा तोच लाल, केशरी, हिरवा रंग. 1947चा तो ऐतिहासिक दिवस आठवा. ब्रिटिश साम्राज्याची बेडी तुटली आणि भारत स्वतंत्र झाला. त्या दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून पहिल्यांदा तिरंगा फडकवला. का लाल किल्ला? कारण हा किल्ला मुघल आणि नंतर ब्रिटिश सत्तेचं प्रतीक होता. त्याच ठिकाणी झेंडा फडकवणं म्हणजे जुन्या सत्तेच्या पायावर नवा भारत उभारण्याची घोषणा करणं. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक 15 ऑगस्टला पंतप्रधान लाल किल्ल्यावरून झेंडावंदन करतात आणि देशाला संबोधित करतात. ज्या पद्धतीनं 15 ऑगस्ट आणि लाल किल्ला यांचं नातं आहे, त्याच पद्धतीनं दुसरी महत्त्वाची कहाणी जी 26 जानेवारीशी संलग्न आहे. आता येऊया दुसऱ्या दिवसाकडे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान लागू झालं. भारत स्वतंत्र देश तर आधीच झाला होता, पण त्या दिवशी तो प्रजासत्ताक झाला. म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी भारत प्रजासत्ताक झाला. या दिवशी पंतप्रधान नाही तर राष्ट्रपती झेंडावंदन करतात. स्थळ स्थळ आहे राजपथ. तो आता कर्तव्यपथ म्हणून ओळखला जातो. इथे भव्य परेड, सांस्कृतिक मिरवणुका आणि देशाच्या सैन्यशक्तीचं दर्शन घडतं. हा दिवस म्हणजे लोकशाही आणि संविधानाचा सार्वजनिक उत्सव आहे. यावरून आपल्याला काय समजून येतं? लाल किल्ला स्वातंत्र्याचा विजय, राजपथ संविधानाचा गौरव. भारत प्रजासत्ताक झाला याचा उल्लेख आपण याआधी केलेला आहे, पण साध्या भाषेत समजायचं झालं तर फक्त स्वातंत्र्य मिळालं एवढ्यावर न थांबता आपण आपल्या देशाचं शासन कसं चालवायचं, कायदे कोण बनवणार आणि जनता कोणाची मालक आहे हे ठरवण्यासाठी आपलं स्वतःचं संविधान लागू केलं. आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीची आठवण वेगवेगळ्या पद्धतीने ठेवू शकतो. 15 ऑगस्ट हे भारताच्या स्वातंत्र्य दिनाचे प्रतीक आहे. या दिवशी 1947 साली भारत ब्रिटिश सत्तेतून मुक्त झाला आणि स्वातंत्र्यप्राप्त राष्ट्र बनला. आणि 26 जानेवारीला स्वातंत्र्यानंतर भारताने लोकशाही पद्धतीचे स्वतःचे राज्यघटनात्मक तत्त्व ठरवले आणि 26 जानेवारी 1950 रोजी गणराज्य बनला. पण या प्रवासाची सुरुवात 15 ऑगस्टलाच सुरू झाली होती. यामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात येतो. या दिवशी सर्व धर्म, जाती, भाषांचे लोक एकत्र येऊन तिरंगा फडकवतात. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ होते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांसाठी भविष्याची प्रेरणाही आहे हा 15 ऑगस्टचा दिवस. हा केवळ उत्सवाचा नसून देशाच्या प्रगतीसाठी आपण काय करू शकतो याचा विचार करण्याची संधी देणारा दिवस आहे.
याच पद्धतीने आपण दोन्ही दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला एक जागतिक संदेश देत असतो. भारताने अहिंसा आणि लोकशाहीच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवले, हे संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन वेगवेगळ्या दिवशी दोन वेगवेगळ्या स्थळांवरून दोन वेगवेगळे नेते भारतीय जनतेला अभिमान, एकता आणि जबाबदारीची जाणीव करून देत असतात. तर मित्रांनो, लाल किल्ला असो किंवा राजपथ, तिरंगा मात्र तोच आणि त्याचा संदेशही तोच. आपण सर्वजण एक आहोत, सारेजण भारताचे नागरिक आहोत. जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.